अध्यक्ष महोदय, महत्वाची गोष्ट हीच आहे, सांगण्याची गोष्ट हीच आहे की हे सगळे ऍक्सिडेंट्स टायर फुटण्याच्या गोष्टी असतील किंवा कुठच्याही स्पीड लिमिटची गोष्ट असेल, हे स्पीड लिमिटवर किंवा सरकार काय ठरवतं, व्हीजेटीआय काय ठरवतं, I I T काय ठरवतं ह्याच्यावर नसतं, पण टायर आणि सिमेंट आहे की ॲस्फॉल्ट मॅस्टिक आहे ह्याच्यावर ठरलं जातं.
लक्षवेधीचा प्रस्ताव झालाय. प्रश्न स्पेसिफिक,
आणि म्हणूनच माझी एक सूचना अशी आहे, रस्ते बनवताना प्रश्नावर येतो मी, प्रश्नावर येतोय मंत्री महोदय, तुम्ही काळजी आहोत, घाबरू नका.
प्रश्न प्रश्न स्पेसिफिक. बसा बसा,
एक सूचना माझी अशी आहे, बघा आता ही पटते का सरकारला, आत्ताकडे मागच्या दोन तीन महिन्यामध्ये एक रस्ता असा आहे जिथे चाळीस लोक रात्री पण पळून जायची, दिवसा पण पळून जायची, मुंबई सुरत. त्या रस्त्याची एकदा क्वालिटी ह्या सरकारने चेक करावी आणि मग तसा रस्ता बनला तर पळता येतं, धावता येतं, तिथून गुवाहाटीला पण जाता येतं.
चला पुढे घ्या.
धन्यवाद.
मंत्री महोदय,
माननीय माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय सन्माननीय सदस्य सन्माननीय सदस्य श्री आदित्यजी ठाकरे यांनी माननीय विरोधी पक्षनेते महोदयांनीच मांडलेले प्रश्न रिपीट केले की रोड सेफ्टीसाठी काय करणार, लेन कटिंगसाठी काय करणार, दंड कसा करणार, स्पीड कंट्रोल कसा करणार.
मंत्री महोदय, ठीक आहे, तुम्ही नोंद घ्या, आता रिपीट करू नका, नोंद घ्या.
त्यामुळं त्याचं उत्तर मी माननीय विरोधी पक्षनेते महोदयांना दिलेलं आहे, तेच तेच त्यांना या ठिकाणी माझं उत्तर आहे.
चला
आणि सुरतच्या रस्त्याची खूपच धास्ती ठाकरे आदित्यजी ठाकरेंनी घेतलेली आहे. जे काय थोडेसे शिल्लक सेनेमध्ये आहेत त्यांना त्या रस्त्याचा वापर करायला लागू नये एवढी तरी काळजी आता इथून पुढे त्यांनी या ठिकाणी घेतली पाहिजे.
चला चला, भुजबळ साहेब बोला, भुजबळ साहेब बोला, भुजबळ साहेब बोला.
आणि सन्मान
अध्यक्ष महोदय, आपण विधानसभेचे अध्यक्ष आहात.
ठीक आहे, बसा. ठीक आहे,
शंभूराज देसाईंना मंत्री म्हणून उत्तर देण्याचा जरूर अधिकार आहे. माझं म्हणणं असं आहे की सभागृहातलं पण वातावरण व्यवस्थित राहण्याच्या करता आता सन्माननीय तरुण सहकारी आदित्य ठाकरेंनी काही प्रश्न विचारला, त्याच्याबद्दल तेवढं उत्तर दिलं, त्याच्यात पुढे आणखीन काहीतरी प्रश्न वाढवायचे. माझी शंभूराज शंभूराज देसाई, आपण सिनियर आहात, आपण सिनियर आहात, आपण सिनियर आहात, काही गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजे.
नाही नाही, बसा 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 बसा, नाही नाही, बसा
सभागृह चालवण्याची जबाबदारी सत्ताधारी पक्षाची आहे.
बसा बसा, सगळ्यांनी बसा, चला बसा बसा, खाली बसा. मंत्री महोदय बोला, गुलाबरावजी बोला.
माननीय अध्यक्ष महोदय, या ठिकाणी माननीय विरोधी पक्ष नेत्यांनी जो प्रश्न विचारला तोच प्रश्न आदरणीय आदित्य साहेब ठाकरेंनी विचारला. सुरतचा प्रश्न, गुवाहाटीचा प्रश्न, याच्यात काय इन्क्लूड आहे का?
हे स्कोपच्या बाहेर आहे, स्कोपच्या बाहेर आहे, चला पुढे जाऊया.
त्यांनी काढा यांना जर डिबेट करायची ना, यांना दाखवून देऊ मातोश्रीचे रस्ते कसे होते आणि कसे झाले, हे बोलण्याची गरज नाहीये.
दो हे बघा, ठीक आहे, तपासून बघू आपण, तपासून बघू.
तुमच्या प्रश्नाला आम- आम्ही बो- उत्तर दिलं, त्या उत्तरावर तुम्ही विचारा ना.
हो हो, थांबा, आता दोघं एकत्र नाही बोलू शकणार, बसा ना,
तुम्ही सुरत कसे गेले, गुवाहाटी कसे गेले, गेले, संपला आता विषय तुमचा, गेले तुम्ही.
बोला.